पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी येथील पोलीस पथकाने महाराष्ट्रातील बनावट नोटांचे मोठे रॅकेट उघड केले तसेच सोलापूर येथील तीन आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बनावट नोटा तसेच बनावट नोटा बनवण्याचे मशीन व इतर साहित्य असा सुमारे शहात्तर लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार राहुरी येथील पोलीस पथक अठ्ठावीस जून रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास राहुरी शहरात पेट्रोलिंग करत असताना पोलिस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली तीन अज्ञात इसम हे काळ्या रंगाची होंडा शाहीवर अहिल्या नगर कडून राहुरीकडे नकली नोटा घेऊन येत आहेत यावेळी ठेंगे यांनी राहुरी शहरात नगर मनमाड रोडवरील संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा लावला आणि मोटरसायकलवर आलेल्या तीन आरोपींना झडप घालून पकडले त्यांची अंग झडती घेतली असता त्यांच्याजवळ दोन लाख रुपयांच्या दोनशे व पाचशे मुद्देवाल ताब्यात घेऊन आरोपींना पोलिसी खात्या दाखवून चौकशी केली आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस पथकाने एकोणतीस जून रोजी सकाळच्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातील टेमुरणे येथील शीतल नगर येथे छापा टाकला आरोपी तेथे एक घर भाडोत्री घेऊन नोटा छापत असल्याचे दिसून आले तेव्हा पथकाने सदतीस लाख पन्नास हजार रुपयांचे बनावट पाचशे रुपये नोटांचे पंचाहत्तर बंडल आठ लाख ऐंशी हजार रुपयांचे दोनशे रुपयांचे चौवेचाळीस बंडल तसेच अठरा लाख रुपयांच्या प्रिंट मारलेल्या पाचशे रुपयांच्या नोटा तसेच झेरॉक्स मशीन व प्रिंटर कटिंग करण्याची मशीन नोटा बनवण्यासाठीचा कागद नोटा मोजण्याचे मशीन लॅमिनेशन मशीन कंट्रोलर युनिट असा सुमारे सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आरोपी उर्फ प्रतीक भारत पवार पैवर्षे तेहतीस राहणार सोलापूर तसेच राजेंद्र कोंडिबा चौघुले पैवर्षे बेचाळीस तात्या विश्वनाथ हजारे वेवर्षे चाळीस राहणार पाटेगाव तालुका कर्जत यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चोवीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे श्रामपूर येथील अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे राजू जाधव हवालदार सुरज गायकवाड राहुल यादव विजय नवले संदीप ठाणगे सतीश कुऱ्हाडे अंकुश भोसले प्रमोद ढाकणे गणेश लिपणे नदीम शेख विकास साळवे अशोक शिंदे आजनाथ पाखरे आदी पोलीस पथकाने केली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हे करत आहेत काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री थांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकल वरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा का असण्याची शक्यता आहे राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या त्यानंतर त्यांच्याकडं अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंबुर्नी आहे। ते या ठिकाणी बनवलेल्या आहेत तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंबुर्नी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक क, एक म घर आहे तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं त्यामध्ये मग जे मशीन आहे प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे काउंटिंगसाठी मशीन आहे हे सगळं जे काही मटेरियल त्या का ठिकाणी मिळून आलं नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन दोनशे रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या आहेत अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत हे जे तीन आरोपी आहेत ते एक म्हणजे एक, एक सोलापूर जिल्ह्यातलं राहणार रा आहे दोन कर्जतचे राहणारे आहेत या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी प्रतिनिधी आशिष संसारे राहुरी आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा एंजिओग्राफी एंजिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात एक्स रे फक्त शंभर रुपयात लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत टक्क्यांपर्यंत सूट वर 20 सूट औषधींवर वीस अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक स्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कलजवळ कोपरगाव